छत्रपती संभाजीनगर kannadचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना अखेर नागपूर पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई नागपूर न्यायालयाच्या आदेशानुसार झाली असून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल होता. न्यायालयाने अनेक वेळा समन्स आणि वॉरंट बजावूनही जाधव हजर झाले नव्हते, त्यामुळे त्यांच्यावर नॉन बेलेबल वॉरंट काढण्यात आले होते. नागपूर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यानंतर प्राथमिक वैद्यकीय तपासणीसाठी मेयो रुग्णालयात नेले, जेथे त्यांनी छातीत वेदना असल्याची तक्रार केली. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना पुढील चोवीस तास निरीक्षणाखाली ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र कायदेशीर प्रक्रिया सुरू असून लवकरच त्यांना न्यायालयात हजर करून तुरुंगात पाठवले जाईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. हा संपूर्ण वाद दोन हजार चोवीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नागपूर दौऱ्यातून सुरू झाला. ठाकरे यांना एका हॉटेलमध्ये भेटण्यासाठी जात असताना पोलिसांनी सुरक्षा कारणास्तव जाधव यांना रोखले. मात्र यावर जाधव संतापले आणि पोलिसांशी वाद घातला. या घटनेनंतर पोलिसांनी त्यांच्यावर I P C कलम तीनशे त्रेपन्न अंतर्गत सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला. न्यायालयाच्या आदेशानंतरही हजेरी न लावल्यामुळे पोलिसांना अखेर त्यांना अटक करावी लागली. आता पुढील न्यायालयीन कार्यवाहीवर जाधव यांच्या राजकीय भविष्यासह त्यांना तुरुंगवासाची शक्यता ठरणार आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.